नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. एकशे दोन पदासाठी अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भातची जाहिरात प्रकाशित झाली होती. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्या पदासाठी म्हणजेच अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जो अभ्यासक्रम होता तर त्या अभ्यासक्रमामधला जो सर्वात महत्त्वाचा घटक होता तो म्हणजे तुमचा तांत्रिकचा घटक. त्यामध्ये तुम्हाला एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंतर्गत वेगवेगळ्या ज्या योजना आहेत तर त्या योजनेवरचे आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जवळपास बावन्न लेक्चर अपलोड केले, तर ते सर्व लेक्चर दर्जेदार होते. जर तुम्ही ते सर्व लेक्चर पाहिले असेल तर तुम्हाला लक्षात येईल की ते कशा प्रकारचे लेक्चर होते. त्यानंतर दुसरा एक घटक आहे की तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे एकात्मिक बाल विकास सेवा योजना असतील किंवा महिला संदर्भात असतील किंवा बालकासंदर्भात असतील ते सर्व कायदे तुम्हाला अभ्यासायचे होते. त्या कायद्यासंदर्भातसुद्धा आपण डिटेल्समध्ये क्वेश्चन आणि आन्सर संदर्भातचे सर्व लेक्चर अपलोड केलेत, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहिलेच असतील. त्यानंतर दुसरा एक सर्वात महत्त्वाचा घटक पोषण अभियान आणि संगणक या दोन घटकासाठी तुम्हाला चाळीस गुण होते आणि कायदे आणि योजना या घटकासाठी तुम्हाला चाळीस गुण, अशा प्रकारे तुमचा जो स्कोर असेल तो स्कोर तुम्हाला ऐंशी या घटकासाठी होता. त्यानंतर तुमचा दुसरा एक महत्त्वपूर्ण घटक तो म्हणजे मराठी व्याकरणसाठी तुम्हाला एकूण वीस प्रश्न येणार किंवा वीस गुण असणार आहेत. त्यानंतर तुम्हाला इंग्रजीसाठी वीस गुण असणार आहेत. त्यानंतर जी केसाठी तुम्हाला चाळीस गुण असणार आहेत. गणित बुद्धिमत्तेसाठी तुम्हाला वीस गुण असणार आहेत. तर अशा प्रकारे ही तुमची उद्या परीक्षा असणार आहे. म्हणजे ज्या विद्यार्थिनीची चौदा तारखेला परीक्षा असणार आहे तर त्या वि-, विद्यार्थ्यांसाठी हा आपला आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा संदेशासाठीचा हा मॅसेज असेल. कारण का की गेली दोन महिने झाले आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भाचा जो टेक्निकलचा भाग आहे तो तो टेक्निकलचा भाग आपण या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवलेला आहे. ज्या विद्यार्थ्यांनी आपले सर्व प्लेलिस्ट चेक केली असेल तर त्यांना लक्षात आलं असेल की कशा प्रकारे आपण टीचिंग केलेलं आहे आणि त्या टीचिंगचा तुम्हाला उद्या प्रत्यक्षात कशा पद्धतीने फायदा होणार आहे. तर त्या संदर्भात आपण या लेक्चरच्या माध्यमातून किंवा या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत आपण बोलणार आहे. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्यासोबत असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी जोडून राहा. आता पहिला टप्पा आहे की उद्या ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा असेल किंवा ज्या विद्यार्थिनीची परीक्षा असेल तर त्यांना टी सी एस पॅटर्ननुसार ही तुमची परीक्षा असणार आहे. टी सी एस पॅटर्ननुसार त्यांनी एक नवीन फॉर्म्युला या ठिकाणी जो ग्रुप टायमर लावलेला आहे तर त्यामध्ये तुम्हाला पन्नास क्वेश्चनसाठीचा एक ग्रुप टायमर असेल, त्यानंतर दुसऱ्या पन्नास क्वेश्चनसाठी तुम्हाला ग्रुप टायमर असेल. म्हणजे पहिल्या सेक्शनला ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन पद्धतीनं एक्झाम स्टार्ट कराल तर त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी पंचेचाळीस मिनटं तुम्हाला त्या ठिकाणी ते त्याच ग्रुपमधले सर्व क्वेश्चन तुम्हाला सॉल्व करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस पंचेचाळीस मिनटं तुमचे संपतील तर त्यावेळेस तुम्हाला सेक्शन जे बी असेल तर तो त्या ठिकाणी ऑन होणार आहे. म्हणजे तुम्हाला पहिली खबरदारी उद्या परीक्षेमध्ये घ्यायची आहे की ज्यावेळेस तुम्ही पेपर सॉल्व करायला तुम्ही पहिल्या ग्रुप सेक्शनला जाल किंवा दुसऱ्या सेक्शनला जाल त्याच ग्रुप सेक्शनमध्ये तुम्हाला तब्बल पंचेचाळीस मिनटं त्या ठिकाणी आज थांबणं गरजेचं आहे.
त्यामध्ये तुम्हाला मराठीचे पाच प्रश्न असतील, इंग्रजीचे पाच प्रश्न असतील, त्यानंतर सामान्य ज्ञानावरचे पाच ते दहा प्रश्न असतील, मॅथ रिजनिंगवरचे जे काही फिफ्टी पर्सेंट ते प्रश्न असतील. त्यानंतर तुम्हाला टेक्निकलचा जो आपला महत्त्वपूर्ण भाग आहे, जो की तुम्हाला त्यामध्ये जास्तीत जास्त स्कोअर करायचा आहे, तो त्या ठिकाणी तुम्हाला वीस प्रश्न असतील. म्हणजेच अशा प्रकारचं तुम्हाला ग्रुप टायमर असेल. परीक्षेमध्ये पॅनिक न होता तुम्ही पहिल्यांदा ज्या सेक्शनला गेलेला आहे तर त्या सेक्शनमध्ये तुम्ही पंचेचाळीस मिनिटे या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्कोअर करा. त्यानंतर दुसऱ्या सेक्शनला तुम्ही चांगल्या प्रकारे स्कोअर करा. अशा प्रकारे तुम्हाला पहिली इन्फॉर्मेशन असेल की टायमर, ग्रुप टायमर असेल, जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण इन्फॉर्मेशन होती. त्यानंतर दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे की तुम्हाला आता रिझल्ट आणण्यासाठी किती गुण आवश्यक आहेत. तर सर्वांसाठी मी तुम्हाला सांगेल की एकशे दोन जागा आहेत आणि तब्बल टोटल महाराष्ट्रामध्ये शहाऐंशी हजारच्या वर या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप झाले आहेत आणि शहाऐंशी हजार विद्यार्थिनी या ठिकाणी परीक्षा देणार आहेत आणि एकशे दोन जागा आहेत. त्यामुळे स्पर्धा भयानक आहे. त्यामुळे तुम्हाला परीक्षेमधले जे काही नकळतपणे चुका तुमच्या हातून घडतात तर त्या चुकासुद्धा नाही झाल्या पाहिजे, अशा प्रकारची तुम्हाला खबरदारी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्हाला जर रिझल्ट हवा असेल तर पंच्याऐंशी प्लस तुमचे प्रश्न बरोबर आले पाहिजे. मी प्रश्न म्हणतोय, पंच्याऐंशी प्लस तुमचे प्रश्न कशा प्रकारे बरोबर येतील तर त्यासाठी तुम्हाला ठिकाणी चांगल्या प्रकारे सराव करणं गरजेचं आहे. चौदा तारखेला ज्यांनी परीक्षा देणार आहेत उद्या तर त्यांचा सराव चांगला झाला असेल. ज्यांना दोन मार्चला तुमची परीक्षा असेल किंवा बावीस फेब्रुवारीला तुमची परीक्षा असेल तर तुमच्याकडे अजूनही दहा ते बारा दिवस आहेत. तर तुम्ही आपली जी काही प्लेलिस्ट आहे तर ती प्लेलिस्ट संपूर्ण तुम्ही टेक्निकलसाठी पाहू शकता. त्यानंतर आपला एक कोर्स आहे अंगणवाडी मुख्यसेविका तांत्रिक प्रश्नसंच, ज्यामध्ये तुम्हाला ऐंशी गुणाची परिपूर्ण तयारी होणार आहे. त्यामुळे तुम्ही तो कोर्स घेऊ शकता. त्या कोर्सच्या माध्यमातून तुमचे ऐंशी गुण त्या ठिकाणी परफेक्ट होऊ शकतात. अशा प्रकारचा तो त्या ठिकाणी आपण कोर्स डिझाईन केला आहे. फक्त शंभर रुपयाला कोर्स असेल. तो कोर्स घेण्यासाठी तुम्ही Digital JK हे प्ले स्टोअर ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा पहिल्या कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. आपण पहिला मुद्दा पाहिला, तुम्हाला टायमर असेल. त्यानंतर दुसरा मुद्दा आपण पाहिला की मेरिट किती असेल, तर मेरिट तुम्हाला पंच्याऐंशी प्लस या ठिकाणी तुम्ही कोणत्याही कास्ट कॅटेगरी असाल, जर तुम्हाला सेफ झोनमध्ये राहायचं असेल तर तुम्हाला पंच्याऐंशी प्लस क्वेश्चन त्या ठिकाणी बरोबर येणं गरजेचं आहे. कारण का की तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला ऐंशी क्वेश्चन मिळतील त्यानंतर तुम्हाला आता पहिली जी परीक्षा असेल, आपली परीक्षा चौदा तारखेला आहे, त्यानंतर बावीस तारखेला आहे, सव्वीस तारखेला आहे, त्यानंतर दोन मार्चला आहे. तर तुमची परीक्षा तब्बल पंधरा शिफ्टमध्ये होणार आहे. त्यामुळे पंधरा शिफ्टमध्ये तुमच्या प्रत्येक गुणाचे या ठिकाणी नॉर्मलायझेशन होणार आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी जो पेपर झालेला असेल तो दोन तारखेला जो पेपर झाला त्यामध्ये डिफरन्स असेल आणि काठीण्य पातळीसुद्धा डिफरन्स असेल. त्यामुळे तुम्हाला पंच्याऐंशी प्लस जर गुण असतील किंवा पंच्याऐंशी प्लस जर या ठिकाणी तुमचे जर प्रश्न बरोबर आले तर तुम्ही चांगल्या प्रकारे या ठिकाणी रिझल्टच्या जवळ असू शकता आणि तुमचा रिझल्ट येऊ शकतो. हा एक आपला प्राथमिक अंदाज असेल, तशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्हाला टेक्निकल म्हणजे म्हणजे जे टेक्निकलचे भाग आहे तर त्यामध्ये तुम्हाला ऐंशी प्लस म्हणजे सत्तर प्लस कशा प्रकारे गुण घ्यायचा आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे आपण लेक्चर सिरीज अपलोड केली, जर तुम्ही ते लेक्चर काळजीपूर्वक पाहिले, काळजीपूर्वक त्याचे जर नोट्स काढले असतील तर तुम्हाला माझ्या माहितीनुसार साठ प्लस म्हणजे तुमचे तीस प्रश्न ॲज it is त्या लेक्चरच्या माध्यमातून येतील.
तेवढा एक माझा कॉन्फिडन्स आहे. ज्यांनी केलेला आहे तर त्यांना माहीतच असेल. तर साठ प्लस तुमचे त्या ठिकाणी येतील आणि बाकीचं तुम्हाला ॲडिशनल करावं लागेल. जो टी सी एसचा पॅटर्न आहे, जर तुम्ही महिला व बालविकास विभागाचे पेपर पाहिले असतील, तलाठी विभागाचे पेपर पाहिले असतील किंवा वेगवेगळ्या टी सी एसचे जे पेपर झाले ते जर तुम्ही पेपरचा ॲनालिसिस केला असेल तर तुम्हाला बाकीचे जे दहा ते पंधरा गुण घ्यायचे तर ते दहा ते पंधरा गुण तुम्हाला त्या पॅटर्ननुसार चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. त्यामध्ये जर विचार केला तर तो जे अपडेटेड आकडेवारी आहे तर ती एखाद्या योजनेची अपडेटेड आकडेवारी तुम्हाला माहीत असावी लागेल, कारण का की टी सी एस तशा प्रकारची अपडेटेड करंटमधला प्रश्न असेल पण तो तुम्हाला योजनेमधला विचारला जाऊ शकतो, करंटमधला प्रश्न असेल पण तुम्हाला एखाद्या कायद्याची सुधारणा विचारली जाऊ शकते. त्यानंतर महत्त्वाचं आहे की जे काही mid may mid day meal scheme आहे म्हणजे मध्यान्ह पोषण आहार आहे जे आपण पोषण अभियानाच्या अभ्या माध्यमातून अभ्यासलेला आहे तर ते तुम्हाला त्या संदर्भाची करंटची आकडेवारी विचारली जाऊ शकते. त्यानंतर संगणकासंदर्भाचे जे काही ए I tools असतील वेगवेगळे तर ते तुम्हाला करंटमधले विचारणं गरजे म्हणजे त्यामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास केला पाहिजे. म्हणजे तुम्हाला दहा प्रश्न हे टफ लेवलचे असतील जे की तुम्हाला चाळीस प्रश्न असणार आहेत, तर ते टफ लेवलचे ज्यावेळेस तुम्हाला पाच प्रश्न जरी सोडवता आले तर तुमचा त्या ठिकाणी शंभर टक्के रिझल्ट येऊ शकतो आणि तुम्ही सत्तर प्लस त्या ठिकाणी टेक्निकलमध्ये प्रश्न कव्हर करू शकता. तर अशा प्रकारच्या काही महत्त्वपूर्ण टिप्स होत्या. तर या टिप्समध्ये जर तुम्ही जर फॉलोअप केला आणि बी कॉन्फिडन्सनं तुम्ही परीक्षेला जा, चांगल्या प्रकारे आपल्या चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनीचा अभ्यास झालेलाच आहे. आपण लाईव्ह लेक्चरच्या माध्यमातून सुद्धा आपण तुमच्यासोबत इंटरॅक्शन केलेलं आहे, सर्वांचा चांगल्या प्रकारे अभ्यास झाला आहे. आपले ज्यांनी टेस्ट सिरीज घेतली त्यांचासुद्धा चांगल्या प्रकारे अभ्यास झाला आहे. फक्त तुमचा एकच पॉईंट असेल तो म्हणजे शेवटचा, तुमच्या आता परीक्षेमधले तुमचे नव्वद मिनटं तुम्ही कशा प्रकारे घालवता, कॉन्फिडन्सनं कशा प्रकारे घालवता ते तुमच्यावर डिपेंड आहे. चांगल्या प्रकारे पेपर सोडवा, बी कॉन्फिडन्स राहा, नव्वद मिनटं तुमचे चांगले जातील. आजपर्यंत जो तुम्ही अभ्यास केला त्या अभ्यासाला तुमचं या ठिकाणी यश येणारच आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा आपण भरपूर अशी मेहनत घेऊन या ठिकाणी आपण दर्जेदार प्रश्न सिरीज या ठिकाणी तयार केली होती. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हा सर्वांना उद्या होणाऱ्या परीक्षेसाठी किंवा येत्या जे काही तुमचं सव्वीस तारखेला पेपर असेल, बावीस तारखेला पेपर असेल, दोन तारखेला पेपर असेल, त्या सर्व विद्यार्थिनींना आपल्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा. चांगल्या प्रकारे पेपर सोडवा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओ कशा पद्धतीने आपले वाटले, आपले लेक्चर कशा पद्धतीने वाटले हे सुद्धा हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. आपल्यासोबत जोडून राहा. उद्यासुद्धा कशा प्रकारे पेपर आलेला होता त्या संदर्भातसुद्धा आपण ॲनालिसिस करूया. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.